तर मित्रांनो हे बघा, हे जुगाड फक्त आपल्या भारतातच पाहायला भेटेल, बाकी बाहेर असं जुगाड कुठे पाहायला भेटणार नाही तुम्हाला. कारण की बाहेर देशातले सायंटिस्ट हे आपल्या जिलेबीवर सुद्धा रिसर्च करतात की याच्यामध्ये आतमध्ये येणं इंडियननं पाक कसा टाकला. तर मित्रांनो आपलं सगळं काम झालं आता आवरून बघू शकता, फक्त आणि फक्त टेंट राहिलं आणि कॅमेरामध्ये चार्जिंग कमी आहे त्याच्याने त्याच्यानं नाही तर मी सिनेमॅटिक पण लावून दिला असता टाईम लॅप्स. तर टेंट आवरतो, सगळं सामान सायकल पॅक करतो, काहीच नाही, फक्त फक्त जास्तीत जास्त दोन मिनटं लागतील. तर चला भेटूया दोन मिनटानंतर. ओके, आपण टेंट विंट सगळं आवरलं, बघू शकता सगळं सायकल फुल पॅक करून टाकली, लोडेड एकदम रोजच्या टाईप जशी रोज असते तशी आज. मित्रांनो खरं का अतिशय आनंद होऊ राहिला राईड करताना आणि चांगली खुशी भेटू राहिली. नेमकं समजून नाही राहिलं असं काय होऊन राहिलं, पण खरं सांगतो रोजच्यापेक्षा असं अजून एक्साइटमेंट एक्साइटमेंट वाढत चालली. जसं की आपण जे आपले कमी जास्त जगन्नाथपुरीहून हे बालाजी एक हजार किलोमीटर अंतर आहे ते मित्रांनो, पाचशे किलोमीटर कमी जास्त मी कव्हर केलं, पण तरी सांगतो असं वाटून नाही राहिलं मला की एवढी जास्त मी सायकल चालवून झाली म्हणून. आतापर्यंत पाच ते साडेपाच सहा हजार किलोमीटर सायकल चालवून झाली माझी, पण आतापर्यंत असं वाटलं नाही मला. पण आज एक अशी अलगच खुशी वाटत आहे की सगळ्या गोष्टीची, कारण की म्हणलं जे गोल अचीव करत आहे धीरे धीरे, तेवढं म्हणजे जेवढं डेस्टिनेशन कव्हर करत आहे तेवढं सॅटिस्फॅक्शन भेटत आहे मनाने, बाकी काही विषय नाही. चला आता समोर जाऊया, देवाची कृपा बाकीची देव. मित्रांनो आपण जिथं आता मागे एका ठिकाणी थांबलो होतो तिथून कमी जास्त आपण आलो एक वीस ते तीस किलोमीटर, आणि आज थोडा अंतर काढला, आज सॉरी थोडी ब्लॉगिंग करू शकलो नाही. पण मित्रांनो आपण ज्या हायवेने चालत आहोत त्या हायवेवरती खूप जास्त म्हणजे फ्लायओव्हर आहेत, वर म्हणजे असं वर चढते रस्ता, खाली उतरते, वर चढते खाली उतरते, वर चढते खाली उतरते, अडचणी येऊ राहिल्या सायकल चालवायला म्हणजे खूप जास्त प्रॉब्लेम, काय सांगू.
तर चला.
चला बरं आहे, थोडंफार ऊन तर पुरायला. आणि एक दोन राम भक्त भेटले होते, त्यांनी आपल्याला ड्रायफ्रूटचा एक लाडू दिला, बघू शकता. ते म्हणले या तीन होते, दोन आम्ही खाल्ले, एक तू खा. म्हणलं बरं काही विषय नाही. तर चला थोडा लाडू खाऊ आता. हम्म. भावांनो आता आपण विजयवाडामध्ये पोहोचलो, कमी जास्त नव्वद ते शंभर किलोमीटर अंतर काढून विजयवाडामध्ये पोहोचलो. आणि इथं काहीतरी कार्यक्रम आहे, काय माहिती आपलाच कार्यक्रम आहे, पण त्यांचे भगवे झेंडे गेंडे सगळे घेऊन चालले, मोठा कार्यक्रम आहे. कमी जास्त एवढं ट्रॉफिक होतं मागे मी कॅमेरा पण ओपन करू शकलो नाही. हे बघा आता, हो बोल ना जा. आणि मित्रांनो प्रत्येक एका नाक्यावरती पोलीसवाले आहेत, प्रत्येक नाक्यावरती पोलीसवाले आहेत. लय डेंजर आहे, कडक सिक्युरिटी आहे यांची. तर हे बघा जे फिल्म स्टार आहेत, दोन्ही तिन्हीच फिल्म स्टार ते इथं म्हणजे हे पण आहेत, म्हणजे नेते किंवा पॉलिटिशियन म्हणले जाते आपल्या ह्याच्यात. हे बघू शकता समोर जे दिसत असतील ते, यातले दोन ते तीन तर तुम्ही आरामात ओळखत असाल, बघू शकता. मित्रांनो हे बघा, हे जुगाड फक्त आपल्या भारतातच पाहायला भेटेल, बाकी बाहेर असं जुगाड कुठे पाहायला भेटणार नाही तुम्हाला. कारण की बाहेर देशातले सायंटिस्ट हे आपल्या जिलेबीवर सुद्धा रिसर्च करतात की याच्यामध्ये आतमध्ये येणं इंडियननं पाक कसा टाकला म्हणून. तर बघा हा जुगाड, हे बघा सगळं वेस्ट मटेरियल पासून हे हे बनवलं आहे, सरड्या बनवलं आहे गिरगिट. खरंच मित्रांनो याला पाहून असं वाटलं की नाही नाही खरंच इंडियन व्यक्ती खरंच ग्रेट. तर चला पा किती मस्त बनवलं आहे टेक्चर, जबरदस्त भारी वाटलं. मित्रांनो आता आपण विजयवाडाच्या बाहेर निघलो आणि एक ब्रिज लागला, हे विषय नदी लागली, नदीवर मोठा ब्रिज आहे, त्या ब्रिजहून चाललो आता आपण समोर. आणि आज कमी जास्त मित्रांनो आता दोन वाजू राहिले, एकशे वीस किलोमीटर सायकल चालवली, शपथ विश्वास होत नाही, एकशे वीस किलोमीटर आतापर्यंत चालवली मित्रांनो. तर चला काही विषय नाही, खूप चालवली एकशे वीस किलोमीटर म्हणजे. आता पुढे सिटीज आहे, थोडी सिटी गेल्यावर आपण एखाद्या ठिकाणी थांबू आणि थोडं फ्रेश ग्रेश होऊ. चहा पण घ्यायला गेला, आज सगूनपासून एक वेळ बी चहा नाही घेतला, आज नुसतं सायकलच चालवलो. काय माहीत काय झालं होतं, तर मूडच नव्हता आज काही थांबायचं किंवा काही. तर चला जाऊया आता समोर, बघू एखाद्या ठिकाणी थांबायला. दिवसातून कमीत कमी दहा ते वीस वेळा चेन पडली, आता परत चेन पडली. या व्हीलचा एवढा प्रॉब्लेम होता ना, खूप जास्त प्रॉब्लेम होत आहे, ते व्हील चेंज करायला लागते एकदा. हे बघू शकतो. चला चेन बसवतो आणि समोर जातो. लय अडचणीवर आलं आहे चेनच्या, समजून नाही राहिलं. चेन लवकरात लवकर चेंज करावं लागेल, म्हणजे व्हील लवकरात लवकर चेंज करावं लागेल, नाही तर हे पण चेन लवकर तोडून टाकेन ते व्हील. चला बघतो आता लवकर चेन चेंज करतो आणि निघतो ब्रिजहून खाली. मित्रांनो हे बघू शकता हायवे, त्या हायवेने आपण चाललो होतो, हायवेच्या खाली उतरलो. म्हणलं चहा घे घेऊ म्हणलं, कारण की खूप जास्त ऊन तपू राहिलं इकडे. पण चहा न घेता मी हे थंडच घेतलं, ऑरेंज ज्यूस आहे, एकदम ओरिजिनल होतं, कारण की त्याच्यामध्ये त्या काय म्हणतात ते आपल्या याच्या बिया गिया सगळंच होतं. नेमकं कंपनीनं त्यांचं ते प्रोडक्ट दाखवायसाठी दिलं असेल तसं. आणि इथं बसलो मित्रांनो, ते म्हणले बस नंतर पहिले पैसे देईन मग बस. पण विषय असा की त्याला म्हणजे भरोशाचा विषय नाही इकडे थोडा. त्याला म्हणलं पण काही विषय नाही, पहिले पैसे देतो मग बसतो. मुरमुऱ्याच्या पुढे घेतल्या, आता मुरमुरे खातो जातो मग समोर, कारण की आज कमी जास्त एकशे वीस किलोमीटर अंतर काढलं, अजून सगळी सिटीज आहे, डेंजर आहे भाग. चला निवांत बसतो थोडा वेळ, कारण डोकं दुखू राहिलं म्हणून, मग जाऊ पुढे. आता हा वरून हायवे चालला दूर दूरपर्यंत, इथून समोर दूर दूरपर्यंत कुठलंही पेट्रोल पंप एक काही नाही, फक्त एकच पेट्रोल पंप आहे आणि साईडनं मंदिर बी नाही. मेन गोष्ट म्हणजे गुगल मॅपवर तर कुठलंच मला मंदिर दिसलं नाही. मी पाहिलं, आता ते म्हणले पाच वाजेपर्यंत थांबा, पाच वाजेला आमचे ओनर येतील त्याच्यासोबत बोला, म्हटलं आम्ही बोलतो ते थांबू देत नाही तुम्हाला. तर आता वाट पाहायशिवाय आपल्याला दुसरा पर्याय काही नाही, कारण की समोर जाऊन आपल्याला काही भेटणार नाही, गावच आहे सगळं. तर कोणी एखाद्या ठिकाणी कोपऱ्यात लावून देऊ टेंट, नाही तर जर इथं जर परमिशन नाही भेटली तर, पण परमिशन भेटते, वाट पाहायचं तोपर्यंत मी आंघोळ करून घेतो मित्रांनो. आंघोळ करायसाठी सुविधा आहे इथं, कॉ म्हणजे हे आहे बाथरूम. तर चला पहिले आंघोळ करून घेतो. हे बा हात पण सगळे काळे काळे झाले. चला दोनच मिनिट लागतील काही, फक्त थोडीफार आंघोळ करतो, कारण की लय डोकं दुखत आहे माय. काल आंग परवा दिवशी आंघोळ केली होती, काल नव्हती केली. चला आंघोळ करून घेतो मी तोपर्यंत. तर मित्रांनो फायनली इथं आपल्याला परमिशन भेटली. ते म्हणले काही विषय नाही, तुम्ही याच्या बाजूला टेंट लावू शकता, काही टेन्शन नाही तसं. म्हटलं बरं झालं ते तर फार एक चांगली गोष्ट झाली. तर चला आता सायकल घेऊन जाऊन तिथं टेंट लावू आपण. टेंट लावायला काय पाच ते दहा मिनिट लागतील आणि बाकी सगळं सामान टेंटमध्ये ठेवू. आणि थोडासा काहीतरी स्वयंपाक करायचा विचार केला, कारण की आज दोन दिवस झाले, काल पण केलं नव्हतं आणि परवा दिवशी पण केलं नव्हतं. त्याच्यानं आज म्हणलं थोडंसं तरी काहीतरी बनवूया. तर चला जाऊ थोडंसं काहीतरी बनवू आणि बाजूला टेंट लावून घेऊ पहिले, म्हणजे सगळं सामान आपलं टेंटमध्ये राहील आणि काही विषय ओके होऊन जाईल सगळा. चला आता जाऊया. पॉवर बँक एक चार्जिंग लावायला आहे त्या साईडला तिकडे. तर चला पॉवर बँक पण घेतो, कारण की रिक्स नको, बाकी काही विषय नाही, कारण की इथलं थोडं वातावरण ठीक आहे. चला टेंट लावू आणि इथं थोडी जागा क्लिअर करायला लागेल पहिले, कारण की खाली दगड आहे त्याच्यानं दगडाच्यानं आपलं टेंट फाटू गिटू नाही म्हणून. हे बघा दगड आहे. तर मित्रांनो आपण टेंट वगैरे सगळं लावलं आता मस्तपैकी बघू शकता. आणि थोडं लवकरच लावून घेतलं, तिकडे पॉवर बँक चार्जिंग लावलं लवकर तरी, म्हणजे सहा वाजा टाईम झाला. आणि सायकल इथं उभी आहे मस्तपैकी. तर चला थोडंसं काम करून घेतो आणि मग नंतर थोडंसं काहीतरी जेवायला बनवू. जेवायला काय आपण भातच बनवू आज, कारण की आज आपल्या जो दुसरं काही साहित्य नाही, फक्त राईसचं साहित्य वाचायला आहे आता, कारण की मॅगी तर आपण बनवून संपून पण टाकली. चला थोडा वेळ आराम करतो आणि मग नंतर बसू. इथं बसायला पण जागा आहे मस्त. ओके चला रिलॅक्समध्ये मस्त बस बसतो आता इथं. तुम्ही पण थोडा वेळ वाट बघा, मग आपण स्वयंपाक बनवू. तर मित्रांनो टेंट वगैरे लावलं, सगळ्या गोष्टी झाल्या आता. फक्त म्हणलं सगळा थोडा पांढरा भात टाकतो, पण दही आणलं थोडं आणि साखर पण आहे आपल्यासोबत. दही साखर आणि पांढरा भात आमच्याकडे तर खातात, तुमच्याकडे खातात की नक्की सांगा. हे पहा आपला भात शिजू राहिला, शिजून का राहिला आताच टाकला. अरे बापरे बाप, हवा लय जोरात झाली सुरू, तो गॅस उडू राहिला. पहा समोर आहे पेट्रोल पंप, हे बघू शकता. पेट्रोल पंप दूर आहे, कमी जास्त एक शंभर एक मीटरवर दूर आहे, काही टेन्शन नाही. चला मित्रांनो फटाफट भात होऊ देतो. ओके मला वाटतं गॅस सरत आला. बस आजचे तांदूळ शिज म्हणा, कालचीचं पाहून घेऊ. आणि तांदूळ थोडे जास्त आले मित्रांनो यात, मला वाटते. हो जास्त आले, एवढे नव्हतं पाहिजे, थोडे जास्त आले. पण जाऊ दे आता, पहिल्यांदा पहिल्यांदा होईनच काय, काही विषय नाही. आणि थोडे कच्चे राहिले तर काही फरक नसतो पडत, पोटात शिजतात ते. चला थोडं होऊ देतो हे, मस्त बसतो तोपर्यंत. तर मित्रांनो तर जेवण झालं आता, खूप तंग जेवलो, पोट ब- पुरं सट्ट भरलं. तर बघू शकता राईस एवढा उरला. म्हणलं चला एवढा राईस आपण सकाळी खाऊ आता, कारण की आता खायची बिलकुल इच्छा नाही आहे. लई पोट डेंजर भरलं माय आता. आ, दही राहिलं थोडंसं, ते बी सकाळीच खाऊ आता खरं तर. चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, हर हर महादेव.